आज आहे गणेश चतुर्थी, गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
गणपती गणपती.
देवबाप्पा करा, देवबाप्पा.
नमस्कार.
तू काय गाडीत पडली.
दुसरी देऊ का? देऊ का दुसरी डोक्यात घालून?
राहू दे.
उलट वाढते मायरा.
गणपती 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 बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगल मूर्ती मोरया.
श्री गजानन मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीला बसायला.
कलश के नीचे भी रखते हैं ना थोड़ा.
जिथे गणपती बसवणार होतो तिथे छान अशी गव्हाची रास घालून घेतली. त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून, अगरबत्ती आणि दिव्याने छान ओवाळून घेतलं. अगदी प्रसन्न वाटत होतं. हे सगळं झाल्यानंतर फायनली गणपती बाप्पा त्यांच्या जागेवरती विराजमान झाले. इथं झाली उकडीचे मोदक बनवायची तयारी चालू.
थोडासा फुगते ती, थोडासा.
गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण बनवतोय उकडीचे मोदक नैवेद्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बनवून घेणार आहे त्याचं सारण. गॅस ऑन करूया. कढई ठेवून द्यायची. कढई शक्यतो जाडबुडाची घ्या, म्हणजे खाली सारण करताना करपणार नाही. कढई आता थोडी गरम होऊन देऊयात.
ये इसको.
आता कढई गरम झाले. सुरुवातीला 2 चमचे तूप घालून घेऊयात. तूप थोडंसं गरम झालं की गॅसची फ्लेम लो करायची आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स थोडेसे आपल्याला हलके भाजून घ्यायचेत छान असं. तर थोडासा क्रंच येईपर्यंत भाजून घेऊयात.
भाजून घेऊया थोडीशी खसखस. खसखसची टेस्ट छान येते. आता काढून घेऊयात आपण हे सगळं काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये थोडंसं परत 1 चमचा तूप ॲड करणार आहोत आणि थोडंसं हे खवलेलं खोबरं आहे ते थोडंसं हलकंसं भाजून घेणार आहोत. छान असं हे पण भाजून घेऊयात. एकसारखं भाजायचं, थोडासा याचा कच्चेपणा जाईपर्यंत हलकं हलकं भाजून घेऊयात. एकसारखं हलवत राहायचं, नाहीतर हे करपतं. थोडंसं तूप ॲड करूयात, मिक्स करूयात. थोडंसं असं भाजलं की आता आपण ह्या स्टेजला काढून घेऊयात. खोबरं जास्त वेळ भाजायचं नाही, नंतर आपण गुळासोबत पण त्याला भाजणार आहोत. सो आता काढून घेऊयात. आता खोबरं काढून झालंय, 1 चमचा तूप घालून घेऊयात. ह्याच कढईमध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. शक्यतो खोबऱ्यापेक्षा थोडा कमीच घ्यायचा गूळ, आणि जास्त मोदक गोड पण चांगले नाही वाटणार. आणि तुमच्या आवडीवरती सुद्धा राहणार आहे की तुम्हाला जास्त गोड हवेत की नको आहेत. एकसारखा गूळ आता वितळून घेऊयात. मोदक खाताना गुळाचे खडे नाही लागले पाहिजेत, ह्या स्टेजपर्यंत गूळ वितळून घ्यायचा एकसारखा. थोडासा गूळ वितळला की परत आपण जे मगाशी भाजून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घेऊयात सगळं. आता हे व्यवस्थित एकसारखं सारण परतून घ्यायचं एकसारखं होईपर्यंत छान असं मिक्स करूयात.
गूळ जोपर्यंत त्यातला मेल्ट होत नाही तोपर्यंत सारण एकसारखं व्यवस्थित छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय छान असा त्याला कलर यायला लागतो, छान सुगंध सुटला याचा. आपण भाजून घेऊयात एकसारखं. छान अशी वेलची पावडर आणि भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स हे छान असे मिक्स झाले त्याच्यात. सारणही आपलं तयार झाले, बघू शकता छान असा कलर आलाय. गूळ ही सगळ्या ह्यातला विरघळला गेलाय. आता काय करूयात, त्याची उकड काढून घेऊयात. सारण आपलं तयार झाले. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि सारण थंड होऊन द्यायचं. बघू शकताय सारणाचा कलर किती सुंदर आलाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि तांदळाची उकड काढून घेऊयात. आता तांदळाची उकड काढून घेणार आहे. त्याच्यासाठी काय केलंय तर पाणी गरम करायला ठेवलंय. मोस्टली सगळे पीठ त्याच्यात हे करतात, पण नंतर मी पाणी गरम करून पीठ मळून घेणार आहे. आपण ह्या वाटीने 2 वाटी तांदळाचं पीठ घेणार आहे, तर 4 वाटी मी इथं पाणी गरम करायला ठेवलंय. तांदळाचं दुप्पट पाणी घेतलंय पिठाच्या. थोडंसं चिमटभर मीठ टाकून घ्यायचं टेस्टसाठी आणि 1 चमचाभर तूप टाकून घेऊयात आणि ह्याला छान उकळी काढून घेऊयात. इथं 2 वाट्या पीठ घेतलंय मी, ते आता चाळून घेऊयात आपण. तोपर्यंत आपलं पाणी गरम होतंय. पीठ छान असं एकसारखं चाळून घ्यायचं. जर त्यात काय जाळी वगैरे झाली असेल किंवा अशा गोळ्या असतील तर त्या काढून टाकायच्या. पीठही आपलं चाळून झाले, पाणी गरम होतंय. आता आपण पीठ मळून घेऊयात. पाण्यालाही उकळी आली, आता आपण पीठ मळून घेऊयात. छान असं पाणी गरम झालंय. परत आपण ह्या पिठाला एकदा स्टीम देणार आहोत. सो आता ह्या पाण्याने आपण पीठ मळून घेऊयात. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. पीठ थोडंसं सुरुवातीला हाताला चटका लागू शकतो, यासाठी चमच्याच्या साहाय्याने आपण पीठ मिक्स करून घेऊयात. एकसारखं पीठ मळलं गेलं पाहिजे तर मोदक चांगले होतील. हे पीठ आता असं एकसारखं मळून घेऊयात आपण. हाताला जास्त चटका लागत असेल तर असा पेला किंवा ग्लास घ्यायचा किंवा पावभाजीचा मॅशर घेऊ शकता. एकसारखं असं पीठ यानेच असं मळून घ्यायचं, म्हणजे हाताला चटका बसत नाही आणि पीठही एकसारखं मळलं जातं. तुम्ही बघू शकता किती इझिली हे होतंय. सगळं एकसारखं पीठ करून घ्यायचं.
छान असं आपलं आता पीठ मळून झालं आहे. आता आपण 5 ते 10 मिनटं स्टीम करून घेणार, वाफ देऊन घेणार आहे या पिठाला आपण. आता पिठाला स्टीम द्यायला आपण इथं आता पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी थोडंसं गरम होऊन द्यायचं 5 ते 10 मिनटं. हलकंसं गरम झालं की आपण पीठ वाफवून घेऊयात. पाणी आता हलकं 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 गरम झालं आहे. आता त्याच्यावरती ही स्टीमरची जाळी ठेवून द्यायची आणि त्याच्यावरती हे पीठ आपण 5 ते 10 मिनटं असं वाफवून घेणार आहे. त्या जाळीला थोडंसं मी तूप लावून घेतलं आहे जेणेकरून पीठ खाली चिटकू नये. आता एक झाकण ठेवून याला 10 मिनटं वाफ देऊन घेऊयात. झाकण काढून बघूयात. छान अशी ह्याला वाफ बसले. आता गॅस बंद करूयात आणि पीठ पुन्हा एकदा चांगलं असं मळून घेऊयात. सॉफ्ट असं पीठ झाले. आता काढून घेऊया आणि मळूयात चांगलं. सेम पद्धतीनं आम्ही नाचणीची उकड काढून घेतली आणि हे नाचणीचे मोदक करणार आहे. हे पीठ ही तसं स्टीम करून घेतलं. आता हे छान असं मळून घेऊया तांदळाच्या पिठासारखंच. गरम असतानाच मळून घ्यायचं. आपण हे मोदक साच्यामध्ये तयार करून घेतोय. त्याच्या आतमध्ये साच्याला थोडंसं तूप लावून घेतले आणि हे पीठ असं पसरवून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडंसं सारण घालून घ्यायचं. थोडं थोडं करून ह्यात सारण घालायचं आणि याला वरून व्यवस्थित असं पॅक करून घेऊयात. छान असं पॅक करून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात लावून एकसारखं करून घ्यायचं. छान पॅक झालं की मोदक काढून घ्यायचा. याच पद्धतीनं आपण सगळे मोदक तयार करून घेऊयात. उकडायला ठेवूयात. लाईट गेल्यामुळं थोडासा व्हिडिओ ब्लर दिसेल, पण ठीक आहे. पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यावरती हळदीची पानं ठेवून दिलेत आणि हे मोदक आपण साच्यामध्ये बनवलेत जेणेकरून एकसारखे सगळे होतील. ह्याच्यासाठी हे 21 मोदक आपण साच्याचे बनवलेत. आणि मगाशीच व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपण नाचणीचे हे मोदक केलेत, तेही छोट्या साच्यामध्ये असे बनवून घेतलेत, जे दिसायला अगदी चॉकलेट मोदकसारखे दिसत आहेत. आणि आम्ही हाताने हे काही मोदक बनवून घेतलेत ते या पद्धतीनं असं 3-4 टाईपमध्ये मोदक बनवून झालेत. आता आपण सुरुवातीला वाफवून घेऊयात हे एकसारखे जे झालेत ते. मोदक चाळणीत ठेवताना काय करायचं, असा पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आणि मग ठेवून द्यायचा. सगळे मोदक आपण या पद्धतीनं ठेवून देऊयात आणि स्टीम काढूयात. झालेत ना, साच्यामध्ये केल्यामुळं सगळे मोदक अगदी एकसारखे झालेत. तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. सगळे मोदक आपण असं ठेवून एक 10 ते 15 मिनटं ह्याला वाफ देऊयात. ह्याला आता 5 ते 10 मिनटं ह्याला स्टीम करून घेऊयात. झालेत, आपण झाकण काढून बघूयात.
छान असे ह्याला स्टीम बसलेली आहे, बघू शकता. आता आपण थंड झाल्यावरती हे मोदक काढून घेऊयात. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवीन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी तारक संजीवनी, जय देव जय देव. त्रिभुवनी जन्मावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियात्मा बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पया. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.